नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या भाजप कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर साऱ्या गांधीनगरमध्ये एकच जल्लोष केलाय. कोल्हापूर दक्षिण भाजपा महिला मोर्चाच्या ग्रामीण अध्यक्षा व माजी सरपंच पूनम परमानंदानी, तालुका उपाध्यक्ष माया चुगलानी, सरचिटणीस कंचन नागदेव, गांधीनगर शाखा अध्यक्ष रक्षा आडवाणी यांनी भाजपा प्रणित महायुती सरकार सलग तिसऱ्यांदा सत्तेवर आल्याबद्दल अभिनंदनपर मनोगत व्यक्त करून साखर पेढे व मिठाईचं वाटप करण्यात आलं. पूनम सेवालानी, वनिता खत्री, शोभा चिमणे, दया खियानी व महिला मोर्चाच्या कार्यकारिणी सदस्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जयघोषात आनंद उत्सव साजरा केलाय. शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे गांधीनगर प्रमुख यांनी महायुतीच्या शपथविधी सोहळ्याबद्दल ठिकठिकाणी चौकात चौकांमध्ये मिठाई, साखर पेढे वाटून नरेंद्र मोदी यांच्या सरकारला शुभेच्छा दिल्या.
अब की बार तीसरी बार मोदी सरकार भाजप भाजप सगळ्या गांधीनगरचा सर्व धर्मीयांनी सर्व चांगला सपोर्ट केल्यामुळं आम्ही सगळ्या गांधीनगरचं अभिनंदन करत आहे आणि तसंच
पोट भरून तुमच्या जीवावर.
गांधीनगर से तालुका सरचिटणीस बात कर रही हूँ, महिला मोर्चा दक्षिण से. हम जो बीजेपी के जो हम महिला मोर्चा से है, सब तरफ मैडम की तरफ से हमें बहुत सारा सपोर्ट है कि हम सब महिला गांधीनगर से जो भी विकास हो वो जल्दी से जल्दी हो, मोदी की तरफ से हो और जो भी हमारा सपोर्ट हो पूनम मैडम की तरफ से सपोर्ट हो.
आज मोदी साहेब शपथ घेणार आहे. आमच्या भले चारसो सीटा नाही आला तरी सुद्धा सरकार एन डी एची तयार झालेली आहे. आज शपथविधी घेणार. तीन बा- तिसरी ब- बार आता मोदी सरकार आलेला आहे. सगळ्यांना आनंदी आनंद आहे. आमच्या गांधीनगरमधून हायेस्ट मतदान पडलेलं आहे, त्यासाठी सगळ्यांनी आभार मानलेला आहे. आणि मी बी गांधीनगरच्या सगळे रहिवासी आणि नागरिक त्यांच्यासुद्धा आभार मानते. असं सहकार्य त्यांना बी जे पीच्या आमचे सिंधी हिंदू बांधवांच्या आम्हाला असू दे. आम्ही मोदी साहेबांचा आभारी मानतोय. परत ही सरकार तयार झाली आहे. भारतीय जनता पार्टीच्या तिसरी बार
अब की बार
मोदी सरकार.
आणि वापस घाला हा घाला.
आमच्या तालुका कार्यकारिणी सगळं ग्रुप तयार झालेला आहे. मी तालुका ग्रामीण भागामध्ये महिला मोर्चामध्ये अध्यक्ष असल्यामुळे मला सगळ्या आमच्या जे कार्यकारिणी आहे, मी त्यांना पदसुद्धा दिलेले आहेत. यांच्या मला भरपूर सपोर्ट मिळालेला आहे. त्यांच्या थ्रूही हे सगळं ग्रुप तयार झालेलं आहे. असंही आमच्या सह ह्यांच्या सहकार्य असू दे. या महिलांचा आम्ही सुद्धा त्यांच्या सहकार्य करणार, त्यांच्यासुद्धा आम्हाला असू दे. या सर्व कार्यकारिणीच्या मी मा- अध्यक्ष असून त्यांचा आभार मानते.